आयुष्य म्हणजे काय? माझ्या मते आयुष्याची सोपी सरळ व्याख्या म्हणजे आयुष्य म्हणजे आपल्याला मिळालेल्या संधी, आपण घेतलेले निर्णय आणि त्यानंतर आपल्याला भोगावे लागणारे परिणाम यांची एक साखळी. आपल्याला मिळालेल्या संधीचं आपण सोनं करतोय की माती करतोय हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. आपण वेळोवेळी निवडलेली माणसं, जागा, घटना, त्यानंतर घेतलेले निर्णय आणि त्याचे आयुष्यभर भोगावे लागणारे परिणाम. पण या सगळ्यात आपण कुणालाच दोष देऊ शकत नाही, कारण ते सर्वस्वी आपण ठरवलेलं असतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा आयुष्य म्हणजे काय असा प्रश्न पडतो किंवा माझ्या आयुष्यात असं का असा प्रश्न पडतो, तेव्हा फक्त मागे वळून या तिन्ही गोष्टींकडे एक कटाक्ष टाकायचा. सगळं उत्तर आपल्यासमोर उलगडत जातं. आपल्यासमोर आल्या होत्या त्या संधी, आपण काय घेतले होते ते निर्णय आणि आता आपण भोगत आहोत ते परिणाम. जे काही असेल चांगलं वाईट, पण सर्वस्वी आपल्या हातात असणारं आपलं आयुष्य.